नमस्कार, मी Vishwajeet Deshpande. आपल्याला माहिती आहे की ब्राह्मण समाजामध्ये सध्या एक आपण खूप मोठा अनरेस्ट असा पाहतोय की आपल्याला परशुराम आर्थिक विकास महामंडळ महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी जे नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर केलं होतं, ते त्या महामंडळाची स्थापना न झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे अनरेस्ट आहे. लोकांची इच्छा आहे ते व्हावं आणि ते व्हायलाच हवं. पण भाजपनी काय नाही दिलं आपल्याला, देवेंद्र फडणवीसांनी आपल्याला काय नाही दिलं, हा एक जो मेसेज पोचवायचं काम काही लोकांच्या माध्यमातून चाललंय त्यावर मला खरं तर आज बोलायचं आहे. आपल्याला भारतीय जनता पक्षाचं सरकार महाराष्ट्रात येण्याआधी खरं तर आपला विचारच केला जायचा नाही, पण आज आपल्याला अमृतसारखी एक अत्यंत चांगली संस्था, Academy of Maharashtra Research Upliftment and Training, अमृतमध्ये जवळजवळ चौदा योजना आहेत. आणि अमृतची जी व्याख्या आहे ती अमृतची व्याख्या अशी आहे की खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बल गट, ज्याला कोणतीही संस्था नाही, कोणतंही महामंडळ नाही, कोणतीही दर्जा नाही, अशा लोकांना, ज्या जातींना कोणी मदत करत नाही, कोणतीही व्यवस्था नाही, अशांसाठी ही अमृत तयार केली. अमृतला जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा निधी यावर्षी सरकारने दिला आहे आणि चौदा चांगल्या योजना, ज्यामध्ये परशुराम गटकर्ज योजना किंवा वैयक्तिक कर्ज योजना, ज्यामध्ये पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जांचं व्याज त्या ठिकाणी अमृत भरतं, गटकर्ज योजनेमध्ये पन्नास लाख रुपयापर्यंतच्या कर्जाचं व्याज अमृत भरतं. आपण एखादं महामंडळ जर झालं तर त्या महामंडळाचंही हेच असतं की त्या महामंडळामधून कर्जाचं जे व्याज असतं ते भरलं जातं. आपण विविध महामंडळांचा अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की आपण एक कर्ज घेतलं बँकेकडून आणि त्याचं व्याज जे आहे ते महामंडळ भरतं. तर ते सेम अमृतमध्ये देखील आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त स्किल डेव्हलपमेंटच्या असतील, तुमच्या एज्युकेशनमध्ये असतील, सीडॅकसाठी असेल, U P S C M P S सीसाठी असेल, I I टीसाठी असेल, अशा विविध चौदा उत्तम योजना अमृतनी तयार केलेल्या आहेत. त्या आत्ता सुरू आहेत, लोक त्याचा लाभ घेतात, अनेक लोकांना त्याचा लाभ होतोय. गेल्या वर्षी झाला आणि यावर्षीही होतोय. तर आपण महामंडळ मागताना ते झालं पाहिजे हे निश्चित आहे. पण आजची एकूण जी परिस्थिती आहे त्यामध्ये हे माझं वैयक्तिक मत आहे, महामंडळाच्या विरोधात मी निश्चित नाही. गेले दहा पंधरा वर्ष आपण सगळे मिळून त्यासाठी लढा देतोय, आपण आंदोलनं केली आहेत, तर मला ती माहिती पण आहेत. पण तरीही माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणून समाजाला एक विनंती मला करावीशी वाटते की आपण थोडंसं सबुरीने घेतलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आज काय परिस्थिती आहे, जाती जातींमध्ये किती मोठ्या प्रमाणावर द्वेष पेरण्याचं काम काही शक्तींकडून चाललेलं आहे आणि त्यामध्ये आपण आपल्याच माणसाला, देवेंद्रजींना टार्गेट करणं, आम्ही उपोषणं करू अशा धमक्या देणं, किंवा ते धमक आंदोलन हा ठीक आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाहीतला, पण आपण थोडंसं सबुरीने घेणं आवश्यक आहे असं मला आजची परिस्थिती पाहून नक्कीच वाटतं. सरकारकडे कोणीही मागणी करू शकतं, मागणी करण्याला माझी बिलकुल ना नाही किंवा हे होऊ नये असंही नाही. बरं, याचा दुसरा एक पैलू असा आहे की अमृतची व्याख्या मी आपल्याला सांगितली की अमृतची व्याख्या आहे की आपल्याला खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बल गट, ज्यांना कोणतीही संस्था महामंडळ मदत करत नाही अशा जाती.
महाराष्ट्रात आज नव्वद टक्के फायदा याचा ब्राह्मण समाज घेतोय, कारण याच्यामध्ये मो मोठ्या जाती ज्या आहेत किंवा मुख्य जाती ज्या आहेत ज्याचा सम्मिलित होतात त्या म्हणजे ब्राह्मण, कोमटी आणि राजपूत या तीन मेजर जाती महाराष्ट्रातल्या यामध्ये येतात आणि ह्यातला नव्वद टक्के फायदा आज ब्राह्मणच घेत आहेत. त्यामुळे आपल्याला ऑलरेडी जे मिळतंय आणि उद्या महामंडळ झालं तर अमृतच्या व्याख्येनुसार महामंडळ जर परशुराम आर्थिक विकास महामंडळ झालं तर अमृतमधून आपण बाहेर जाणार. ही व्याख्या बदलली पाहिजे का? तर त्यावर नक्की विचार केला पाहिजे, तशी मागणी केली पाहिजे. आज आपला देवस्थान इनाम जमिनींचा फार मोठा प्रश्न देवेंद्रजींनी सोडवला. म्हणजे अमृत दिलं, देव इनाम जमिनींचा प्रश्न सोडवला. आज राजर्षी शाहू महाराज फ्री प्रतिपूर्तीसारखी योजना जी आहे ती फक्त एका समाजाला नाही तर ती सगळ्यांसाठी चांगल्या प्रकारे लागू केली. अशा अनेक गोष्टी देवेंद्रजींनी आपल्यासाठी देखील केल्या आहेत. आपला माणूस आहे, त्यांना टार्गेट करून त्यांना अशा अडचणीच्या वेळी आपण वेगळी काहीतरी भूमिका घेऊन त्रास देऊ नये, एवढीच एक कार्यकर्ता म्हणून माझी समाजाला मनापासून विनंती आहे. धन्यवाद.